माऊली म्हणतात कर ना पुण्य, कर ना अखंड आयुष्यभर. अरे देह दिलाय पुण्याईसाठी आणि पुण्य ठेवलं आहे सेवेमध्ये, पुण्य ठेवलं आहे दानामध्ये, पुण्य ठेवलं आहे तपामध्ये. दे ना उधळून आयुष्य. कुणाचं काय राहिलं इथं ते तुझं राहणार आहे. म्हणतो दे ना तुझं आयुष्य दे ना. माझे कर्मवीर अण्णांना 33 हार्ट अटॅक आले, 33, 33. आपल्यातलं शक्यतो पहिल्या अटॅकमध्ये जाते, म्हणजे जे शक्यतो त्यातल्या त्यात जगलंच लईच चिवाट असलं दुसरं. बरं एकदा येऊन गेल्यानंतर ह्याचं जगणं ठीक नसते ना. घरातली भयंकर लक्ष त्याच्याकडे, तिथं बसू नको, तिथं बसू नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, मोजून मापून भयंकर लक्ष ते. तिसऱ्यात जातेच. बघा तुम्ही जर अभ्यास करा, तिसऱ्यापेक्षा जास्त जगलेला आपल्या तरी ऐकिवात नाही. बघा तुमचं संशोधन काय असलं तर मला माहित नाही, पण माझ्या कर्मवीरांना 33 हार्ट अटॅक आले, 33. बॅरिस्टर पी.सी. पाटील सरांनी लिहिलंय, माझ्या अण्णांनी समाजसेवेसाठी कर्मवीर आण्णांनी पायात पायतान नाही घातलं, डोक्याला शिरस्त्राण नाही घातलं. वारणेच्या खोऱ्यामध्ये वारणेचा वाघ नावाचं एक, म्हणजे आपण अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्या वाचल्या असतील तर त्याच्यामध्ये फकीरामध्ये एक वारणेचा वाघ नावाचं कॅरेक्टर आहे, सत्याप्पा भोसले नावाचं. त्याच्यावर चित्रपट निघाला, चंद्रकांत मांढरेंनी भूमिका केली. हा सत्याप्पा भोसले वारणेच्या खोऱ्यामध्ये राहायचा, श्रीमंतांना लुटायचा आणि ती दौलत गरिबांना वाटायची. सत्याप्पा भोसले संवेदनशीलता काय समाजसेवेच्या मनात. इंग्रज अधिकाऱ्यांनी पकडलं, श्रीमंतांना लुटायचा, गरिबांना रॉबिनहुड होता. आया बहिणींचं कुंकू बळकट करायचं, कोणी अबलेवर अत्याचार केला तर मारून टाकायचं त्याला, कुंकू बळकट करायचा, मंगळसूत्र बळकट करायचं. सत्यापाला इंग्रज अधिकाऱ्यांनी पकडलं, इस्लामपूरच्या कोर्टामध्ये खटला होता, राज्य इंग्रजांचं होतं. सत्याप्पा कुंभोजचा होता, अण्णांच्या गावचा होता, अण्णांचं प्रेम होतं त्याच्यावर, कामच करत होता तसं. सत्याप्पा कोर्टातनं बाहेर आला, त्याच्या हातापायामध्ये काढण्या होत्या, 10-12 पोलिसांनी त्याला पकडलं होतं. सत्याप्पा बाहेर आला, तो बघितलं तर हजारो आया बहिणी वारणेच्या खोऱ्यातून ह्या मानलेल्या भावाला शुभेच्छा डोळ्याच्या निरंजनानं ओवाळत होत्या, सत्यापाकडे बघत होत्या, नजरेमध्ये कृतज्ञता होती. सत्यापा हातापायातल्या काढण्या हातानं नमस्कार करत होता आया बहिणीला, आणि ह्या बहिणी आशीर्वाद देत होत्या, ज्यांचं मंगळसूत्र बळकट केलं होतं, ज्यांचं कुंकू बळकट केलं होतं. आया बहिणींच्याकडे बघता बघता त्याची नजर पुरुषांच्या थव्याकडे गेली. पुरुषांच्या थव्यामध्ये माझे कर्मवीर अण्णा उभे होते. अण्णांच्याकडे लक्ष गेल्यावर सत्याप्पा भोसलेनं अण्णांना भेटण्यासाठी असा हिसडा दिला. 12 पोलिसांनी पकडलेलं होतं. पोलीस कोलमडलंय, सत्यापाची ताकद तितकी होती. सत्यापानं उडी मारली, गर्दी चिरत सत्याप्पा अण्णांच्या पायाजवळ गेला, गुडघे टेकला आणि कर्मवीर अण्णांच्याकडे तो बघतो आहे म्हणतो, अण्णा तुरुंगात निघालोय, एखादी वस्तू देताय का बरोबर? अण्णा म्हटलं काय? अण्णांनी त्या दिवशीच कोल्हापुरी चप्पल घेतलं होतं. सत्याप्पा म्हटला अण्णा चप्पल दे की. सत्याप्पा म्हटला अण्णा तुरुंगात निघालोय, जन्मठेप आहे, एखाद्या चांगल्या माणसाची वस्तू बरोबर असली तर त्याच्याकडे बघत दिवस काढता येतील, म्हणून द्या ना अण्णा पायतान द्या ना. अण्णांनी पायतान दिलं सत्यापाला. सत्यापाचा हात हातात घेतला आणि अण्णा त्या सत्यापाला असं म्हणतायत, सत्यापा नुसतं आया बहिणींचं कुंकू बळकट केलंस तर हजारो आया बहिणी तुला बघायला आलेत. ह्या भाऊराव पाटलानं रयत शिक्षण संस्था काढली, पण अजून पोरींच्यासाठी काय केलं नाही रे. जोपर्यंत महाराष्ट्रातली शेवटची दऱ्याखोऱ्यातली वाडी वस्तीवरची दलित वंचित शेवटची पोरगी जोपर्यंत शिकत नाही ना, भाऊराव पाटील पायात पायतान आणि डोक्याला शिरस्त्राण घालणार नाही. सत्यापा म्हणला अण्णा असं होणार असतं तर घ्या तुमचं पायतान, तुम्ही लाखाचं पोशिंदा आहे, नग मला तुमचं पायतान. अण्णाने हात हातात घेतला आणि ते म्हणले सत्यापा शब्द म्हणजे शब्द, भाऊराव पाटील नाही घालणार. माझ्या आया बहिणीनो, माझ्या बापानो, माझ्या भावानो, माझ्या अण्णांनी मरेपर्यंत पायात पायतान नाही घातलं. हा माणूस पाटणच्या कराडच्या दऱ्याखोऱ्यामध्ये शिदा गोळा करायचा. ही रयत शिक्षण संस्थेची पोरं फर्ग्युसन कॉलेजच्या बाजूला वडारवाडीमध्ये राहायची, पायात पायतान नाही, एसटीत बसून हा माणूस स्वारगेटला उतरायचा. भर दुपारी 12 वाजता टिळक रोड वरून हा महापुरुष पायतान नसलेल्या पायानं चालत यायचा. मृत्यूच्या वेळेला अण्णांच्या पायाला इंच इंच इतक्या भेगा पडल्या होत्या. अनेकांच्या सुखाची कल्याण करण्यासाठी अण्णांचा मृत्यूच्या वेळेला साखर 500 पर्यंत होती, ब्लड प्रेशर शूट झालं होतं. अण्णा तापामध्ये बोलत होते, तापामध्ये सुद्धा अण्णांचं बोलणं काय होतं? अरे कुणीतरी जाऊन यशवंतराव चव्हाण साहेबांना सांगा या भाऊराव पाटलाला 500 एकर जमीन द्यायला, माझी गोरगरीब पोरं उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये तिथं कष्ट करतील, राबतील आणि त्या पैशामध्ये वर्षभर शिकतील. अरे सांगा रे कुणीतरी जाऊन. म्हणजे अण्णांचं तापातलं बोलणं, अण्णांचं शुगर शूट झाल्यानंतर मृत्यूच्या वेळचं बोलणं ते सुद्धा अनेकांच्या कल्याणासाठी होतं. आमचं म्हातारपणी तापातलं बडबडणं काय असेल? थोरल्याला दिलंय लबाडीनं घर बांधून, धाकट्याला द्यायचं राहिले मरण याच्या अगोदर. म्हणजे आमची ही क्षुद्रतेची प्रवृत्ती. अरे कुठं अण्णा, कुठं अख्ख्या तुमच्या माझ्या झोपडीमध्ये ज्ञानाचा दिवा लागावा म्हणून अखंड आयुष्यभर कष्ट कर, वेड्यासारखा पळणारा रात्रंदिवस.
ही मोठी माणसं झाली नसती. असं म्हटलं जातं की तुम्ही आम्ही जन्माला आलो त्यावेळेला जग जितकं सुंदर होतं ना त्याच्यापेक्षा अधिक जग सुंदर करून पुढच्या पिढीच्या ताब्यात द्यायचं असतं माणूस नावाच्या जातीनं. तुम्हाला वाटतं तुम्ही तुमच्या पोरांच्या लायकीचं जग तयार केलंय की ज्या जगामध्ये द्वेष, मत्सर, जात, धर्म, पंथ, पावला पावलाला त्या पोराच्या वाट्याला बेईमानी, गद्दारी, फसवणूक. अरे जगामध्ये तुमची माझी पोरं सुखी राहणार आहेत? नरक तयार केलाय तुमच्या माझ्या पोरांच्यासाठी आम्ही. आमचा हे खेळ चाललाय ना याला घेऊन. अरे आम्ही प्रेम पेरतोय यासाठी की माणूस नावाची जात प्रेमाशिवाय नाही जगू शकत. ज्ञानेश्वर नावाच्या चित्रपटामध्ये माझी लता मंगेशकर ज्या वेळेला आर्ततेने सांगते की ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. माणूस नावाची जात फक्त प्रेम आणि जिव्हाळ्यावर टिकते, सत्ता संपत्तीवर नाही टिकत. म्हणून हा प्रेमाचा जो प्रवाह आहे तो आम्ही देतो. पुढच्या पिढीला आम्हाला द्यायची ती ज्योत द्यायची आहे, पणती द्यायची आहे, प्रकाशाची ज्योती द्यायची. बाप नावाच्या पिढीचं आत्ताचं समाजसेवेचं काम कोणतं आहे माहिती आहे का? जागल्याचं काम आहे, जागल्याचं. जंगलामध्ये ज्या वेळेला वाघ किंवा सिंह येतो ना त्यावेळेला त्या जंगलातली काळवीट ओरडते जोरानं. काळवीट ठराविक पद्धतीनं ओरडले ना की भोवताल तिच्या भोवतीचे जेवढे पशुपक्षी आहेत ना ते ओरडत ओरडत निघून जातात. अख्खं जग जागं होतं, अख्खं जंगल जागं करतं. काळवीट वाघाच्या नुसत्या अस्तित्वानं, जवळ असणाऱ्या वाघाच्या अस्तित्वानं, संकटाच्या चाहुलीनं ओरडते काळवीट आणि त्याच्या ओरडण्यानं अख्खं जंगल जागं करते. निघा संकट आलंय, निघा संकट आलंय, निघा म्हणून ती काळवीट सांगते. पण धोका त्या काळवीटाला आहे, कारण काळवीट जाणीव करून देतं वाघाला, मी इथं आहे, मी इथं आहे, मी इथं आहे. तुम्ही आम्ही जर जागल्याचं नाही काम केलं तर तुमची माझी पोरं नरकात आहे समजून चला. जे आम्ही आता भोवताल तयार केलंय ना, नासलेला विकृतीचा, हिनकस जगण्याचा, घाणेरड्या गोष्टीचा जो तळ गाठलाय ना आम्ही, जे गटार घातलंय ना, त्यात आम्ही शुद्ध माणूस म्हणून आम्ही जर हा नाही संदेश पोचवू शकलो तर पुढची पिढी नाही माफ करणार. ते आम्हाला प्रश्न विचारेल, बापा आमच्या वाट्याला कुठलं दिलंय जग, का दिलास नरक आमच्या वाट्याला? ती विचारेल ना प्रश्न. आणि त्या प्रश्नाची उत्तर द्यायची असतील तर या 3.5 हाताच्या देहामध्ये आम्हाला जे सामर्थ्य दिलंय, जी ताकद दिली, जी क्षमता दिली, ती सामर्थ्य आणि क्षमता जर आम्ही नाही वापरली तर पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. आणि त्याच्यासाठी एकच गोष्ट आवश्यकता आहे, ज्याला समाजसेवा करायची त्याला फक्त संवेदनशीलतेची आवश्यकता आहे.